भातकुली तालुक्यात येणाऱ्या रायपूर येथील एका शेत शिवारात 14 फुटाच्या अजगराने चक्क बकरीला गिळंकृत घडल्याची खळबळजनक घटना 23 जुलैला दुपारी समोर आली आहे. बकरी चरायला गेलेल्या इसमाच्या नजरेस हा प्रसंग दिसून आला. सर्पमित्राने तात्काळ धाव घेऊन अजगराचे रेस्क्यू करून त्याला सुखरूप जंगलात सोडण्यात आले. अजगर सापांच्या जातीतील हा जगात वावरणारा सर्वात मोठा बिनविषारी साप. अजगर जबड्याचा एकदा डावा भाग तर एकदा उजवा भाग आळीपाळीने पुढे सरकवत अजगर भक्ष्य गिळंकृत करतो. त्याच्या पोटात भक्ष्याची हाडे सुद्धा पचवली जातात. असाच वाकी_रायपूर शेतशिवारात 14 फुटाच्या अजगराने बकरीची शिकार केल्याची घटना 23 जुलैला दुपारी 2 वाजताच्या सुमारास उघडकीस आली. शेतशिवारात बकरी चारणाऱ्या व्यक्तीला आपली एक बकरी दिसेनाशी झाली. त्याने शोध घेतला, मात्र ती त्याला आढळून आली नाही. बकरीचा शोध घेत असतानाच शेतशिवारानजीकच्या परिसरात बकरी चरणाऱ्या व्यक्तीला दिसून पडला तो 14 फुटांचा अजगर. घाबरून जाऊन त्याने तात्काळ सर्पमित्राला फोन केला. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन सर्पमित्र पवन बघल्ले यांच्यासह टीमसुद्धा तात्काळ परिसरात हजर झाली आणि त्या भल्या मोठ्या अजगराला रेस्क्यू करण्यात आलं. अशा या मोठ्या अजगराला पाहण्याकरिता गावकऱ्यांची एकच गर्दी जमा झाली होती.